नमस्कार, मी आकांक्षा, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
जुना जालना भागातील रोहिला गल्ली येथील एका घरात घुसून आरोपीने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. शिवाय तिथे असलेल्या एका तरुणाला फायटरने मारहाण करून गंभीर जखमी केलाय. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतरही कदीम जालना पोलिसांकडून आरोपीला अटक होत नसल्याने पीडित मुलीच्या नातेवाईकांनी आज थेट पत्रकार परिषद घेत आरोपीकडे असलेल्या शस्त्रांचे व्हिडिओ दाखवत आरोपीपासून आमच्या कुटुंबाला धोका असल्याचं म्हटलंय.
कदीम जालना पोलीस स्टेशन भागात असलेला रोहिला मोहल्ला येथे एका घरात घुसून संशयित आरोपी अरीब खान अनवर खान याने एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. शिवाय तिथे उपस्थित असलेल्या तरुणाला फायटरने मारहाण करत गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित म्हस्के करत आहेत. गुन्हा दाखल होऊन एक दिवस उलटला असल्यानंतरही पोलिसांनी अद्याप आरोपीला अटक केलेली नाही. शिवाय पोलीस आरोपीच्या घरी येऊन चहापाणी करत असल्याचा आरोप पीडित मुलीच्या कुटुंबाने केलाय. तर आरोपीकडे पिस्तूल, तलवार अशी घातक शस्त्र असल्याने आमच्या कुटुंबाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करावी अशी मागणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी केली आहे.
एवढा अति झाल्यावर माझा प्रशासन शासन कुणी ऐकायला तयार नव्हतं. काल मी गेलो डीवायएसपी साहेबाकडे, पी आय साहेबाकडे जाऊन मी सगळे प्रयत्न केले तरी माझा गुन्हा दाखल होत नव्हता. मी काल सकाळी एक वाजल्यापासून रात्री साडेबारा पर्यंत मी ठाण्यात उभा होतो माझे अख्ख्या कुटुंबासोबत, माझी अल्पवयीन मुली, आम्ही सगळं ठाण्यात उभं असताना तरी ठाण्यातले पी आय आणि डीवायएसपी साहेब यांनी काहीच माझी काळजी घेतली नाही. रात्री साडेबारा वाजता पुन्हा मी एका वरिष्ठ नेत्याकडे गेलो, त्या नेत्यांना माझ्यासाठी फोन लावलं तरी यांनी काही काळजी घेतली नाही. आणि तो जे आरोपी आहे यांचं ऑलरेडी रेकॉर्ड तीन वर्षापासून आम्ही अति सहन करतो. हे अतिची आपण माझ्यावर एक एन सी ह्या ठाण्यात दाखवा, नाही तर त्या आरोपीचे एवढे रेकॉर्ड आहेत की जेवढे रेकॉर्ड ठाण्यात सगळं अवेलेबल आहे ते असताना बी एस पी साहेब, डी वाय एस पी साहेब, एस पी साहेबाकडे मी नाही गेलो हे बी मान्य आहे मला, पण ॲडिशनल साहेबाकड, डी वाय एस पी साहेबाकड आणि पी आय साहेबाकड या तिघांजवळ जाऊन मी पाय पडत होतो. काल दुपारी एक वाजल्यापासून रात्री बा बारा एक वाजता मग माझ्यावर माझा गुन्हा दाखल केला, तो बी माझ्या इच्छानुसार नाही झाला. त्यांच्याकडं अनेक शस्त्र आहेत, हे सगळं पोलीस कॉन्स्टेबल तिथले जेवढे असतील त्यांना जाणू आहेत, त्यांचं सगळं माहिती आहेत. त्या आरोपीला हे आम्हाला म्हणून जात आहे की आरोपीला आणू, आज ते पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्या घरात जाऊन चहा पिऊन परत येत आहे. ते यांची काय साठगाठ आहे ही उघड व्हावा अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती.
जालना तालुक्यातील मौजपुरी पोलीस ठाणे हद्दीतील भाटीपुरी शिवारात भर दिवसा पत्त्याचे क्लब सुरू आहेत. याबाबतचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. मौजपुरी पोलिसांचा या जुगार अड्ड्याला पाठिंबा आहे की काय अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत.
पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी हे अवैध धंदे करणाऱ्यांना थारा देत नसले तरी काही पोलीस ठाण्यांचे प्रभारी मात्र अनेक अवैध धंदेवाल्यांसोबत उठबस करतात आणि म्हणूनच की काय जालना जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे बोकाळले आहेत. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ मौजपुरी पोलीस ठाणे हद्दीतून समोर आला आहे. जालना तालुक्यातील भाटेपुरी शिवारात राजरोसपणे भर दिवसा हा पत्त्याचा क्लब सुरू आहे. त्यामुळे मौजपुरी पोलीस या अवैध धंद्यांना अभय तर देत नाहीत ना, अशा चर्चा गावात सुरू आहेत.
जालना तालुक्यातील सेवली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या महिलांची हेळसांड झाल्याचा प्रकार समोर आलाय. एकाच रूममध्ये तब्बल बावीस महिला रुग्णांना दाखल केल्यानंतर या रूममध्ये रुग्णांना पाय ठेवायलाही जागा उरली नव्हती. या प्रकरणात आता मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सुज्ञ नागरिकांनी तक्रार देखील दाखल केली आहे.
जालना तालुक्यातील सेवली येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य केंद्रात एका शिबिराद्वारे छत्तीस महिलांवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकाच रूममध्ये तब्बल बावीस महिला रुग्णांना ठेवण्यात आलं. हे महिला रुग्ण अशा परिस्थितीत झोपलेले होते की रूममध्ये पाय ठेवायला देखील जागा नव्हती. शिवाय रुग्णालय परिसरात वीज देखील नव्हती. येथील स्वच्छतागृहातही पाणी उपलब्ध नव्हते. त्यामुळे महिलांना मोठ्या मानसिक छळाला सामोरे जावे लागले. या प्रकरणात काही सुज्ञ नागरिकांनी आरोग्य प्रशासनाला जाब देखील विचारला. विनोद खंडागळे यांच्यासह शिष्टमंडळाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे या प्रकरणात तक्रार देखील केली आहे.
कॅम्प होता शेवली रुग्णालयामध्ये आपल्या कुटुंब शस्त्रक्रिया म्हणून, आणि त्याच्यासाठी सगळे आम्ही पस्तीस महिला तिथं होत्या आणि त्यांची शस्त्रक्रिया ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने झाली होती. आणि त्याच्या अगोदर एक दिवसा अगोदर शासकीय रुग्णालयानं त्यांना इंजेक्शन देऊन तिथं थांबून घेण्यापेक्षा घरी पाठवून दिलं, त्याची रिस्क घेतली नाही. दुसऱ्या दिवशी ऑपरेशनसाठी बोलवलं त्यांनी आणि ऑपरेशन केल्याच्या नंतर सगळ्याला एकाच रूममध्ये पस्तीस महिला होत्या, त्यातल्या पंचवीस महिलाला एका रूममध्ये डांबून ठेवलं. कोणतेही तिथं अधिकारी नाही, कर्मचारी नाही, नर्स नाही आहे आणि कोणी त्याची रिस्क घ्यायला तयार नाही. एवढी प्रकृती त्याची खराब होती, काहीला उलट्या होत होत्या, काहीला मळमळ होत होतं, काहीला जुलाबाचा पण प्रॉब्लेम होऊ लागला, तरी पण तिथलं प्रशासन काहीच करत नव्हतं. आणि त्या <clears throat> रुग्णालयाचा कारभार एवढा भोंगळ कारभार आहे ना की तिथं साधं टॉयलेट स्वच्छ नाही आहे आणि तिथं त्या महिलाला एका रूममध्ये डांबून ठेवून द्यायला तिथं अशा ठिकाणी ठेवलंय तिथं नुसता कात्रीचा ढेर आहे. आणि तिथं जर अशा जर गोष्टी घडत असत्या तर गरीब लोकांना जे समजा जालन्याला न येता तिथं शस्त्रक्रियाला जातात, पण तिथं जर अशी जर हेळसांड होत असेल तर मग ह्या महिलाचं संरक्षण कोण करणार आहे? आता आम्ही स्वतः जाऊन पण आमचं कोणी प्रशासन ऐकत नाही आहे. एवढा वेळ आम्ही तिथं थांबलो, रात्रीच्या थंडीचे, तिथं पुन्हा <clears throat> लाईटची व्यवस्था नाही आहे, लाईट नाही आहे, इन्व्हर्टर असताना पण लाईट नाही आहे आणि तिथं कर्मचाऱ्याच्या रूमवरती लाईट आहे पण रुग्णालयात लाईट नाही आहे. एवढा कारभार ढिसाळ झालेला आहे तिथं की आम्ही त्याला तक्रार करून पण आमची तक्रार घेत नव्हते.
बरं, त्या महिला रुग्णालयाला एका रूम मध्ये झोपवलं होतं शस्त्रक्रियेनंतर.
आणि हा
आता काय स्थिती आहे? आता त्यांना सुट्टी झाली का हॉस्पिटलला? आता काय स्थिती आहे?
आता काल काल डॉक्टरनं सांगितलं की तुम्हाला सकाळी सुट्टी देऊ, पण रात्रीमध्येच त्याला काढून दिलं आणि सगळ्याला आपापल्या गाड्या करून घरी यावं लागलं. शासनानं गाड्या दिलेल्या आहेत की घरापासून तिथपर्यंत न्यायसाठी गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स, आणि आणून पण सोडायला आहे. पण रात्री तसं न होता डॉक्टरनं सांगून पण स त्याला संध्याकाळी सुट्टी करून दिली. आता काही महिलाला मळमळ पण होत होती त्याच्यामध्ये आणि त्या महिलाला इकडं घरी पाठवून दिल्यामुळं सगळ्याला आपापल्या गाड्या करून घरी यावं लागलं. अशी खराब परिस्थिती तिथे निर्माण झाली होती रात्री पण.
बेड नाहीत, काय नाही.
आता तुम्ही जिल्हाधिकारी जिल्हा परिषद कार्यालयाला कशासाठी आले तुम्ही?
आज निवेदन द्यायला आलो होतो, पण आज क्रिसमस नाताळ असल्यामुळं निवेदन द्यायला इथं कोणीच नाही आहे, सुट्टी आहे आज. तरी आम्ही उद्या शिव मॅडमला निवेदन देऊ आणि त्याला हे सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन आम्हाला ह्या कर्मचाऱ्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
जिल्हा परिषद औरंगाबादमध्ये
कारण एवढा ढिप्पाळ कारभार आणि जीवाशी खेळणं की महिला एवढ्या एवढ्या खराब परिस्थितीमध्ये होत्या की त्या महिलाला एकमेकाच्या अंगावर झोपण्याची परिस्थिती निर्माण झाली होती.
शिव मॅडमने व्हिजिट द्यायला पाहिजे.
एवढ्या महिला एका रूममध्ये कोंडून ठेवल्या होत्या.
आता तुमची काय मागणी असणार आहे?
आमची मागणी एकच आहे की कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि हे ढिप्पाळ झालेला कारभार व्यवस्थित करण्यात यावा.
तिथं बेड नाही तर शिव मॅडम इथं झाडं लावण्यावर पैसे खर्च करतात आणि तिथं व्हिजिट देत नाहीत असं.
तिथं बेड नाही आहे, तिथं बेड नाही आहे, कोणत्याही सुविधेचा अभाव आहे, तिथं सगळ्या सुविधाचा अभावच आहे. आणि असा कॅम्प घेतला जातो की तिथं कोणतंही नियोजन नाही आहे. तिथं पहिले नियोजन झालं पाहिजे आणि ह्या कारभारापासून सगळ्याची मुक्ती झाली पाहिजे. मेन कारण म्हणजे तिथले कर्मचारी खूप असा ढिपाळ कारभार करून गरिबाला हेळसांड करत आहे.
तुमचे कोण नातेवाईक होते, त्या नातेवाईकाचं नाव काय?
अं, माझी भावजई होती आणि माझ्या पत्नीचं पण ऑपरेशन होतं, पण मी ते कॅन्सल केलं. पण एक माझ्या भावजीचं ऑपरेशन केलेलं आहे आणि तिथं आहे अशी परिस्थिती काल निर्माण झाली. तर माझ्या पत्नीचं उद्या मी आता ऑपरेशन करावं का नाही अशी परिस्थिती ती निर्माण झालेली आहे.
काय नाव काय नाव तुमचं?
माझं नाव विनोद शिवाजी खंडागळे, शेवगा.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वालसा येथे चुलत भावानेच बहिणीला आणि भाऊजाईला अमानुष मारहाण केल्याची घटना बावीस डिसेंबर रोजी वालसा येथे गट क्रमांक तीनशे बेचाळीस मध्ये घडली आहे. यात फिर्यादी रेखाबाई सुनील खरात वय पस्तीस वर्षे आणि सुनील खरात या दोघाही पती पत्नींना त्यांच्याच भावकीतील आणि नात्याने चुलत भाऊ असलेल्या काही लोकांनी एकत्र येत लाठाकाठ्याने त्यांच्या शेतात येऊन बेदम मारहाण केली आहे.
ही मारहाण गव्हाला सामायिक विहिरीत पाणी भरणे चालू असताना करण्यात आली. तू आमच्या विहिरीत मोटार का टाकली असे म्हणत मारहाण केल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. या प्रकरणी या महिलेने भोकरदन पोलीस ठाणे येथे धाव घेतली असता त्या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी थातुरमातुर संबंधित आरोपींवर कारवाई केली आणि त्यांना मोकाट सोडले असा आरोप या महिलेने केला आहे. कारण या महिलेचा हात मोडला आहे. तसेच तिच्या गुप्तांगांवर आणि पाठीवर लाठ्या काठ्यांनी अमानुष मारहाण पुरुषांनी केली आहे. तर महिलेचे पती सुनील खरात यांचा सुद्धा हात मोडला असून कुऱ्हाडीच्या दांड्याने त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये मारहाण करणारे महिलेचे चुलत भाऊ गजानन काशीनाथ इंचे, रंजना गजानन इंचे, मीनाबाई अशोक निकाळजे सर्व राहणार वालसा वडाळा यांनीही मारहाण केली असल्याची माहिती पीडित महिला रेखाबाई सुनील खरात वय पस्तीस वर्ष यांनी आज जालना येथे प्रसारमाध्यमांना दिली आहे.
माझं नाव रेखाबाई सुनील खरात. मा माझं नाव रेखाबाई सुनील खरात. हे नेहमी आम्हाला असं भांडत असते. आम्ही घराची जागा बी सोडून दिली तीन फूट आणि शेतामध्ये ते आहे ना आम्हाला दोघा नवरा बायकोला एवढी मारहाण केली की आम्हाला खाली बसले येत नाही, झोपता येत नाही, उठता येत नाही. आमच्या फासोळ्यांना फासोळ्या हे करून टाकेले साहेब आणि आमच्या पाठीवर वळपा साहेब, कुऱ्हाडीनं मारहाण केली आम्हाला. आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असता तरी थातूर मातूर केस घेतल्या आमच्या आणि आम्हाला उभंसुद्धा राहू देत नाही पोलीस स्टेशनमध्ये बी. जा म्हणते बाहेर, जा बाहेर. आमचं कोणीच ॲक्शन घेत नाही साहेब. आमच्या पाठीमागं कोणी नाही आहे. आम्हाला तिथं जगणं मुश्किल करून टाकेले साहेब त्या माणसानं. भोकरदन पोलीस स्टेशनला आम्ही काही पण माहिती काढायला गेलो तर थांबा म्हणते, बाहेर लिंबाखाली बसा, ते अमके साहेब येऊ द्या, डमके साहेब येऊ द्या. आमची कोणीच काही कारवाई घेत नाही साहेब. आता आमची मागणी आहे फक्त आम्हाला चांगलं जगू द्या त्या माणसानं.
तुम्हाला मारायच्या धमक्या कोणी दिल्या होत्या?
गजानन इच्छे.
कोणी कोणी मारलं होतं तुम्हाला? तुमचा हात बांधलेला दिसतोय, मेडिकल काही हॉस्पिटलला झालेलं?
आम्हाला गजानन इच्छे, ऋषी निकाळजे, मीना निकाळजे, रंजना इच्छे, कौसाबाई इच्छे आणि अशोक निकाळजे हे सहा जणं मारायला होते साहेब. पण सहा जणांचे नाव पोलीसवाल्यांनी सुद्धा घेतले नाही. आम्ही सांगून सुद्धा ते म्हणून आम्ही एवढे नाव घेऊ शकत नाही, आम्ही चारच नाव घेऊ शकतो. आम्हाला रिअलमध्ये सहा जणांना मारलेलं आहे साहेब.
तुम्ही घाटी रुग्णालयात ॲडमिट होते, किती दिवस ॲडमिट होते?
तीन दिवस.
कुठल्या घाटीत?
जालना घाटी.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची हीच मागणी आहे की आम्हाला चैनीन जगू द्या त्या माणसानं, म्हणजे ते आम्हाला मारून टाकणार आहे एवढं निश्चित आहे. त्याचं म्हणणं आहे की मी तो आम्हाला धमक्या देतो. आज सुद्धा तो गावात मोक्कार हिंडतो साहेब, त्याला पोलीसवाले काहीच करू शकत नाही इथली केस करून बी. तो आता सुद्धा आम्हाला धमक्या देतो घरी येऊन रातच्या दहा वाजता अकरा वाजता. काय होतं म्हणे तुमच्याकडून करून घ्या. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना अशी आमची मागणी आहे, यांनी आमच्यावर आम्हाला जसं संरक्षण द्यावं. आम्हाला या रातच्या येते आमच्या घरी अर्ध्या रातच्या येऊन आम्हाला धमक्या देते मारून टाकायच्या, जीवे मारण्याच्या. त्यासाठी आम्हाला त्यांना आम्हाला काही हे द्यावं.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.